शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणायचं आणि या महाराष्ट्रासारखा जातीवाद देशामध्ये कुठेही घडत नाही. एवढं अत्यंत जातीवादी राज्य म्हणजे हे महाराष्ट्र राज्य आहे. काय कमी पडलं या मातंग समाजाकडून? गाव गाण्यासाठी बलिदान दिलेला हा मातंग समाज, स्वातंत्र्यासाठी आपलं बलिदान दिलेला हा मातंग समाज. या स्वातंत्र्यासाठी या मातंग समाजाने तीन वेळच्या हजेऱ्या भोगलेल्या आहेत. ब्रिटिश काळामध्ये 1881 मध्ये या मातंग समाजाला गुन्हेगारी जात म्हणून घोषित केलं. गुन्हेगार का का घोषित केलं? तर हा मातंग समाज सातत्याने या ठिकाणच्या ब्रिटिशांच्या विरुद्ध सातत्याने लढा द्यायचा, सातत्याने बंड करायचा. त्यामुळे या ठिकाणच्या ब्रिटिश सरकारने लहुजी वस्तादांच्या निधनानंतर जून 1881 ला मातंग समाजाला गुन्हेगार जात म्हणून घोषित केलं. आणि गुन्हेगार जात म्हणून घोषित केल्यानंतर आम्हाला तीन वेळचे हजेरी लागले. सकाळची एक हजेरी, संध्याकाळची दुसरी हजेरी आणि तिसरी हजेरी रात्री 12च्या नंतर या ठिकाणी आमच्या पूर्वजांना द्यावी लागायची.